काय सांगाल याच्यावर पहिल्यांदा आज हिंदू किंवा मंदिर परिषद आपल्या सिंधुदुर्गस्तरीय पत्नीवर जिल्हास्तरीय होती विविध मंदिराचे प्रतिनिधी आज इथे आलेले होते हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण या निमित्ताने एकत्र आलो होतो मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारे अतिक्रमण असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराचा जो मंदिराचा जो प्रयत्न असतो या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी संवाद व्हावा या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे सर मंदिर परिषदेतून त्यांचे अनेक मागण्या आहेत सरकारकडे त्या मागण्या त्यांच्या पूर्ण होतील आज प्रतिनिधी सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत त्या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकडीने नजरेने बघणारे जे काही शक्ती आहेत त्यांना आपण आव्हान देऊ शकतो उदाहरण जो अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल आपल्या सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो त्या बाबतीमध्ये आम्ही विचार करू सर तुम्ही वर्क संदर्भात कायमच वर्क संदर्भात कायम बोलता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांद्यातील जी जागा आहे त्या ज्या ठिकाणी वर्क बोर्डाने दावा केला होता त्या जागेवर प्रशासन प्रशासनाने ती वर्क बोर्डाला जागा द्यावी अशी कारवाई सुरू केलेली आहे तसे काही पुरावे देखील आम्हाला मिळालेत त्यावर तुम्ही पालकमंत्री म्हणून काय कारवाई करणार माझ्याकडे आलेली आहे संबंधित प्रशासनाला मला मी त्यांच्या संपर्कात आहे अशाही कुठल्याही गोष्टी प्रशासन घाई गडबडीत करणार नाही आणि त्यांच्याकडून या गोष्टी होणार नाही याची काळजी सिंधुदुर्ग पालकमंत्री म्हणून मिळते अशी मागणी आहे मागणी आहे कारण का वर्षानुवर्ष निधी वाढलेला नाहीये आता या मागणीला समजून घेणाऱ्या सत्तेमध्ये आलेले आहेत भरघोस अशी निधी त्यांना दिली जाईल आणि त्याबद्दल अधिकृत घोषणा लवकर केली साहेब आज दिल्लीमध्ये मोठं यश मिळवले भाजपने जवळजवळ शेहेचाळीस जागा मिळवल्यात काहत आहे दिल्ली जा, जा, दिल्ली दिल्ली, आज दिल्लीमध्ये जे काही ज्या विजयाच्या वाड दिशेने आम्ही जो वाटचाल करतो जे आकडे तुम्ही मला सांगताय परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे पहिला हरियाणा मग महाराष्ट्र आता दिल्ली आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजूनही हा शिक्कामोर्तब झालेला आहे ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले हां जे काही माकडं काल बोलायला बघत होते आज ते कुठे माकडं गेले म्हणजे राहुल गांधीचं तर पक्षाचं मी ऐकलं एक आणि दोन वरच आहे तरी झिरोच आहे म्हणजे ते म्हणजे विचार करा ही यांची लायकी ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता आणि बोलतात कोणावर आहे मोदीजींवर बोट कोणावर ठेवतात ईव्हीएमवर लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं ईव्ही एमवर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोमलाच बसायचं म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन मला वाटतं पंचवीस का सत्तावीस वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींच आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचं आणि आमच्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांचं संजय राऊत म्हणतात की सगळे वोट जे आहे ते बीजेपीला मिळाले हे कोणतं गणित आहे कोणती जादू आहे कोणती संजय राऊत म्हणतात अघोरी जादू आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा बरीच अघोरी विद्या आहे त्यामुळे अघोरी विद्यामुळे अशा पद्धतीचे यश मिळालं असं संजय राऊत सर्वात मोठा बेंगाली बुवा हा मातोश्रीवर बसतो उद्धव ठाकरेच्या काळ्या जादूच्या काही कहाण्या अगर मी महाराष्ट्राला सांगितल्या ना तो माक्चा, माक्चा काड़ा जा, काड़ा लोक त्याला घरात पण घेणार नाही मातोश्रीमध्ये असो किंवा तू जेव्हा वर्षावर राहायला गेले ते तेव्हा वर्षाच्या मागच्या हॉलला मागचा जो लॉन आहे त्याला खोदून काय काय त्याच्यामध्ये पुरलेलं याची माहिती महाराष्ट्राला कधी आता द्यायला लागेल काळूजा काळा जादू करणारा कोण आहे कुठल्या बुवाकडे हे लोक जातात काय काय हे लोक ज खाण्यापिण्यामध्ये बंद करतात कसे लिंबू सगळ्यांच्या शा, घराच्या बाहेर टाकतात याची सगळ्यांची माहिती असणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत म्हणून संजय राजाराम राऊतनी अजून तरी अजून जास्त तरी त्याच्या जा मालकाचं वस्त्रहरण करू नये आणखी एक म्हटलं की ज्यांनी की महाराष्ट्रात फॉर्म्युला आता दिल्लीत लागू करण्यात आला आहे पाच वर्षात केजरीवाल यांना धड काम करू दिलं नाही असं म्हणत संजय राऊत या मुलाकडे मी जास्त लक्ष देतो इथे पर्यटकांना काय आजच मी पुढ कालच पोलीस खात्याची आमची पत्रकार परिषद झालेली आहे पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी घेतलेली आहे त्याबद्दल त्यांनी स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधितच्या अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललेलो आहे मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची पण फलक कुठलं तिसरंच नाव लावलेलं आहे अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेचे आम्ही सगळेजण आहोत आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो हे आम्ही व्हायला देणार नाही म्हणून प्रशासन म्हणून सरकार म्हणून पोलीस खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गेच्या प्रतिमा खराब होता कामा नये कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कर कोण करणार नाही